देवतांचे शिल्पकार म्हणून भगवान विश्वकर्मा यांना मानले जाते. हिंदू धर्मानुसार देवतांचे शिल्पकार आणि विश्व निर्माण करणारे पहिले इंजिनियर म्हणून संबोधले जाणारे प्रभू विश्वकर्मा यांची गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी जयंती. या दिवशी प्रभू विश्वकर्मा यांना प्रसन्न करण्यासाठी कारखान्यात अथवा कंपनीमध्ये यंत्राची पूजा केली जाते. असे केल्याने आपल्या व्यवसायात प्रगती होते आणि त्या व्यक्तीला अडीअडचणींचा सामना करावा लागत नाही अशी मान्यता आहे. भगवान विश्वकर्मा यांच्या जयंतीच्या तारखाबाबत मतभेद आहेत. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील त्रयोदशीला देवतांचे शिल्पकार भगवान विश्वकर्मा यांची जयंती साजरी करण्यात येते. मात्र असे असले तरी काही ठिकाणी सप्टेंबर महिन्यात विश्वकर्मा जयंती साजरी करण्यात येते. मात्र सर्वजण प्रभू विश्वकर्मा जयंती ही बावीस फेब्रुवारी रोजी साजरी करत असल्याने सिन्नर शहरातील सुतार गल्ली परिसरातील श्री विश्वकर्मा पांचाळेश्वर मंदिर येथे श्री विश्वकर्मा पांचाळेश्वर मंदिर ट्रस्ट सिन्नर व श्री विश्वकर्मा युवक मंडळ कानडीमळा सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभू विश्वकर्मा जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यात सकाळी साडेआठ वाजता प्रभू विश्वकर्मा प्रतिमा पूजन, सकाळी नऊ ते साडेनऊ मूर्ती अभिषेक, दहा वाजेनंतर सत्यनारायण पूजन, सकाळी दहा ते साडेदहा पर्यंत हळदी कुंकू कार्यक्रम यांचं प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची माहिती, नंतर भव्य महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सिन्नर येथील लेक कुमारी हर्षदा बाळासाहेब शिरसाट हिची सहाय्यक सहकार अधिकार म्हणून निवड झाल्याबाबत तसेच तालुक्यातील सोनारी येथील सेवानिवृत्त सुभेदार अरुण दत्तू भालेराव यांचा भव्य नागरी सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी समाजबांधव मोठ्या संख्येने सहकुटुंब हजर होते. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
मला फार आनंद, म्हणजे मला विश्वासच बसत नव्हता. जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा तर मी तीन वेळा रिझल्ट आधी चेक केला की खरंच सिलेक्शन झालं आहे की नाही. आणि जेव्हा कन्फर्म मिस्टरांनी पण सांगितलं की झालंय खरंच सिलेक्शन, तेव्हा मग मी विश्वास ठेवला. आणि मला त्या क्षणी ॲक्च्युली माझ्या वडिलांची इच्छा म्हणजे वडिलांची आठवण झाली. जर ते असते तर त्यांचा जो आनंद आहे तो खूप वेगळा असता, कारण की त्यांची फार इच्छा होती की मी अधिकारी व्हावं म्हणून.
अजून काय सांगू शकाल तुमच्या अ, या प्रवासाबद्दल?
ह्या प्रवासाबद्दल म्हणजे हा प्रवास फार खडतर होता, पण तरी एक माझ्या मनामध्ये माझ्या पप्पांची इच्छा पूर्ण करण्याची एवढंच एक डोक्यात होतं फक्त. त्यांनी सकाळी सकाळी डब्याची पिशवी उचलायची आणि कामावर जायचं, हे सोडून वडिलांनी काहीच केलं नाही. तेवढं काम करून आणि मग नंतर रात्री त्यांचा थकलेला चेहराच मला पूर्ण वेळ अभ्यासासाठी प्रेरणा देत होता. लग्नानंतर पण लग्न झालं माझं, म्हणजे वेळेतच व्हावं लग्न यासाठी प्रिपरेशन थांबवावी लागली मला. मी आधीपासूनच प्रिपरेशन करत होते, अगदी कॉलेजला ॲडमिशन घेतल्यापासूनच दोन हजार चौदा सालापासून. पण मग मध्ये भरपूर लग्न झालं, मग त्यानंतर मुलगा झाला, त्याच्यामुळे असं अगदी चौदा पंधरा तास दररोजचा अभ्यास इतर कॅन्डिडेट सारखा माझा काही झाला नाही. पण असा तरी एकही दिवस नाही ज्या दिवशी मी अभ्यास केला नाही. म्हणजे जो वेळ मिळेल मी त्यावेळेस अभ्यास करतच होते. इवन मुलगा झाल्यानंतर माझा एक हात त्याच्या झोळीला असायचा आणि दुसरा हात पुस्तकावर असायचा, एवढी कंडिशन होती. पण तरी पण माझं ठरलेलंच होतं की मला अधिकारीच व्हायचंय. मी कुठलाच प्रायव्हेट जॉब सुद्धा आतापर्यंत मी केला नाही. माझं एम एस सी ॲग्री हे शिक्षण झालेलं आहे पुणे कॉलेजमधून, तरी पण मी कोणताच प्रायव्हेट प्रायव्हेट जॉब मी ॲक्सेप्ट केला नाही. म्हणजे मला सरकारीच नोकरी करायची होती आणि ते शेवटी सिद्ध झालं असं.
अ, आत्ताच्या ज्या युवा पिढीला तुम्ही काय संदेश देऊ इच्छा?
तर आज हे विश्वकर्मा ट्रस्टचा जो कार्यक्रम होता त्या ठिकाणी मला बोलला आणि इथे उपस्थित सर्व म्हणजे सर्वांनाच मी युवा पिढीला आणि पालकांना सुद्धा असं सांगेल की तुम्ही मुलांसाठी स्वप्न बघा, जे आणि ते त्यांना पण दाखवा, जेणेकरून ते पण ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न करतील. आणि युवा पिढीने पण आपल्या आईवडिलांचे कष्ट बघितले पाहिजे आणि त्याच्यातून त्यांच्या परिश्रमाचं फळ आपण कसं त्यांना देऊ शकू याचा प्रयत्न त्यांनी नक्कीच केला पाहिजे. मोबाईलचा वापर त्यांनी टाळला पाहिजे आणि किंवा मोबाईलच्या वापरातून त्यांनी अभ्यास कसा करता येईल किंवा त्यातून आपण काहीतरी नवीन कसं करू शकू आणि यशापर्यंत कसं पोहोचू शकू हाच प्रयत्न त्यांनी केला पाहिजे. एस सी एन न्यूजच्या माध्यमातून मी एवढंच सांगेल की जर संघर्ष केला तर यश हे नक्कीच आहे. त्यामुळे संघर्ष जरी वाट्याला आला तरी पण त्याचा पॉझिटिव्हली आपण विचार करून यशापर्यंत पोहोचलं पाहिजे.
अ, प्रभू विश्वकर्मा जयंती महोत्सव आज अ, मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. आज सकाळी साडेआठ वाजता शिवाजी चौकामध्ये प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. त्यानंतर सत्यनारायण पूजन पांचालेश्वर मंदिरामध्ये करण्यात आलं. अनेक समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाले. अ, श्रीमती हर्ष हर्षला मॅडम ह्या ज्या अ, एम- सा सहाय्यक सहकार अधिकारी झाल्या त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे समाज बांधव अरुण भालेराव हे सेवानिवृत्त सेवानिवृत्त सुभेदार यांचा या ठिकाणी समाजाने सत्कार केला. असं समाजापुढे म मोठं कार्य करणाऱ्या, मोठं शिकून मोठं होणाऱ्या यांचा जो सत्कार केला म्हणजे समाजाने त्यापासून काहीतरी प्रेरणा घ्यावी हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून यांचा सत्कार करण्यात आला आणि नंतर स स्नेहभोजन करण्यात आलं. अशा प्रकारे सर्व समाज बांधव, सिन्नर तालुक्यातील सर्व समाज बांधव एकत्र जमा झाले, एकत्र विचार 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 विनिमय केला आणि या समाजाला चांगली अशी एक दिशा मिळावी या दृष्टिकोनातून प्रेरणा घेऊन आजचा हा जयंतीचा कार्यक्रम एकदम आनंदात उत्साहात पार पाडला. नंतर सर्वांनी स्नेहभोजन घेतलं. धन्यवाद.
विश्वकर्मा आज विश्वकर्मा समाजाच्या वतीने आज विश्वकर्मा प्रभूंची जयंती खूप उत्साहात साजरी करण्यात आली.
राजे छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्वप्रथम प्रतिमा पूजनाने सुरुवात केली. समाजातील बरेच उद्योजक तिथे हजर होते आणि विश्वकर्मा प्रतिमेचं पूजन करून समाजाला शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर लोंढेगली पांचाळेश्वर मंदिरामध्ये समाजाच्या वतीने उत्कृष्टपणे भरपूर कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं. त्यामध्ये पर्टिक्युलरली आमचे दोन समाज बांधव, एक हर्षलाताई आणि दुसरे सुभेदार भालराव सर, या दोघांचाही सत्कार करण्यात आला. कारण की हर्षलाताईने एम पी एस सीच्या माध्यमातून एक चांगल्या पदावरती स्वतःला प्रस्थापित केलेलं आहे आणि सुभेदार साहेबांनी देशाची अठ्ठावीस वर्ष सेवा करत या देशाला खूप मोठं योगदान स्वतःच दिले, तेही आपल्या सेवेतून सेवानिवृत्त झाले आहेत. अशा पद्धतीने आज समाजाचा विश्वकर्मा प्रभू जयंतीचा कार्यक्रम खूप उत्साह खूप उत्साहात साजरा करण्यात आला. त्याप्रमाणे इथं प्रसादाचाही कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सर्वांनी प्रसादाचा लाभ घेतला. सत्यनारायण पूजन झालं, अभिषेक पूजन झालं. अशा पद्धतीने समाजातील सर्व समाज बांधव इथं एकत्र जमा झाले. समाजातील बांधवांना काही उद्योजकांनी मुलांना आणि मुलींना शिक्षणाचा फायदा तोटा समजून सांगितलं. हर्षलाने तिच्या पद्धतीने शिक्षण करत असताना नोकरी मिळवण्यासाठी केलेली तारेवरची कसरत तिने खूप चांगल्या पद्धतीने मांडली. माझी विनंती आहे समाजातील मुला मुलींना की शिक्षणाचा त्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा, शिक्षण शिकावं. त्याचप्रमाणे आमच्या समाजाच्या राजगुरू मॅडम त्यांनी शिक्षणाबद्दल महत्त्व समजून सांगितलं. त्यांनी वेळात वेळ काढून इथं खूप वेळ दिला आणि समाजातील महिला वर्गालाही त्यांनी आज खूप चांगल्या पद्धतीने प्रबोधन केलं, त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो. पुन्हा एकदा समाजाच्या वतीने एस सी एन चॅनलचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी खूप वेळ देऊन इथं आज समाजासाठी वेळ दिला. समाजाची ही बातमी त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांच्या चॅनलला दाखवावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो आणि विश्वकर्मा जयंतीच्या वतीने पुन्हा एकदा समाजाला धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.